मंडळी, Pallavi Dhuri मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आमच्या पाणखोल जुवा बेटावर श्रीदेव वाडोश्वराकडे सार्वजनिक ब्राह्मण भोजन आहे. आम्ही तिथे जाणार आणि मी तुम्हाला आता दाखवणार आमचं पाणखोल जुवा बेट आणि तिथे ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम होणार आहे, तो दाखवणार. तर चला आमच्यासोबत जुवा बेटावर. दारातला दरवाजा बंद करून आता स्कूटरने आम्ही, दुर्वाने पण फिशिंग स्कूटरने जाणार. दुर्वाने आपला बाबाचा फिशिंग रॉड घेतला आहे. बाबा फिशिंग रॉड घाल फिशिंग करणार त्याच्या ना. आता आम्ही जाणार. चल बाबू, जाऊया आपण तिकडे जाऊया शॉर्टकटने. चल तू बाबा. काय झालं? आता आम्ही चाललो तिकडे. आम्ही होडीने जाणार पुढे ना. तो बाप्पाला नमो कर. नमो अरे वा, अरे वा, छान आहे. हा, बाप्पा आहे ना. पर्यटन आता होडीने. आम्ही होडीने तिकडे जाणार दुसरं.
किया.
गेला ते येणार आपल्या इकडे. ते आजोबा येणार घेऊन.
येणार येणार. आता चालले आता, चला आपण घरी. आता आपण घरी चाललो ना, घरी चाललो आता. चाललो आता घरी आजीकडे आलो आता आम्ही कुठे जुवा बेटावर.
हळू चल.
हे आमचा बेटा असा आणि तकडी जमीन हा.
तिकडे वाटतं माती टाकून वाढवलेलं आहे.
आम्ही होडीन येतो आणि होडीन जातो.
तिथे खाली जायला लागायचं पहिलं, आता वाढवलं असं वाटतं तिकडे माती टाकून.
चल बाबू चल पटापट चल चल चला पटापटा.
तिकडे कुठे चालली? तिकडे इथे इथे.
सहल बनवू चालला ना. हय हा पण बरोबर असता ना.
हम्म.
ते बघ आपल्या मूळ घरी आलं ते बघ आपलं घर. हं कुठे दिसतंय? कौला दिसतो. चल ते बघ होड्या. इकडून चल आतमधून जा बाबाच्या वाटून. चल जा आजीकडे जा, मग बाप्पाकडे जाऊया. हम्म.
आजी तकडी गेली असत ना? हा जा. कुठे आलो? घरी आलो ना? ती बा आजी, ती बघ आजी हाक मारता जा.
दुर्वा
ही बघ, ही बघ इकडे आजी, ही बघ इकडे,
दुर्वा आता घरात इलं माई गेली तकडे आणि मी घराकडे.
ही बघ आजी.
मागे गेले तकडे आणि गेले आकडे.
हो घरात इलं. काय का दुर्वा, काय का बाबू? ये बाबू,
जा आजीला भेट जा ग.
हय ये, हय लवकर ये, हय ये
जा मग बाप्पाकडे जाऊया आपण. जा आजीला भेट जा. जा बोलवते आहे ना आजू.
बाबू. बघ भारतीचा चेडू ऐकलं रे पपले गेला असता ते यंदा तू गेला घेता ओळखला नाही ना. हय मी बघितलं हय रे.
का?
तर हिला तो ऐकलं रसोई घातले वाणीवर वाचलं.
चल जाऊया बाप्पाकडे आपण. चल जाऊया बाप्पाकडे.
आता फांदे बरे जायचं.
हम्म. हे बघ आजोबा. चल
अरे हा सायकल नाडलं
ना घरा गा घराकडे ठेवलो ना हो. गाडी घेऊन येईल आता का ना. दादा आता ते गावतले तुका दादा विना.
पैकी झालं पण ह्या साईड टाकतो ना.
आम्ही आता वाडोळेश्वराकडे चाललो. वाडोळेश्वराकडे ब्राह्मण भोजन आज. चल जी बघ तयारी करतो जाऊया. चल जी बघ आजी पण असेल तुझी. मस्त जाता ना माडात एकदम सुंदर. ये बाबा तू बनव ना. चल पटापट. ती बघ आजी नाही आजी ती बघ ती बघ ती बघ. जा दुर्वा ता दुर्वा ताब दुर्वा दीदी ताब ते बघ सगळे आजी बिजी होते हो. जा आजी पाळली कढीपत्ता घेऊन गेली. ये बाप्पाचे नमो करी. ये वर ठेव या. हाय ग, हाय कर आजा ना, हाय कर पटापट. हाय कर. जा बाप्पाला नमो कर. जा जा पुढून जा, पुढे जा. जा जय जय कर, नमो कर.
हात हात जोड.
मस्ती करतात. आणि इथे बाप्पा आणि इथे जेवणाचे खोबरा बिबरा घेतलं आणि काय मिरच्या बिरच्या सगळं झालेलं आता.
हा सोलकढी.
इथे काका जेवण करतात, भटजी काका. थोड्या वेळान गादी पूजा करतले ना.
हो हा हेका लागेल.
काय ता
जेवण.
डाळ भात भाजी सगळी.
निनादाक पाठवा आधी.
इथे काकांनी जेवण करतात.
किती शरवले किती शरवले किती मिरच्या रवल्या किती
जेवणामध्ये भोपळ्याची भाजी, बटाट्याची भाजी आणि भात मोरत ठेवल्याने, उकारे घालून खाली भात मोरत ठेवलेला आणि डाळ भात, डाळ तिकडे चाललेली आहे आणि भात भात झालेला.
काय नको, दोन दिले ईशान काका को तो पडून द्या पिसू.
हे नारळ ह्या करतात आणि झालेली मग महिला थोडे ह्या करतात आणि
ही म्हणतात काय म्हणता पाणी गायला काय टोपाचा म्हणता ओल पडतं ते.
थोड्या वेळान पूजा करतले. आता करून ठेवलेली आहे.
ना.
आता जेवण झाल्याच्या नंतर थोड्या वेळाने पूजा सुरू करतात.
नाही बोलायचं झाला तुझ्याचा काम पहिला तर बघितलं पुढे काय होतं.
काकांनी इकडे जेवण बनवतात.
नात्याची गोष्ट वाढायची समोर.
सोलकढी आहे ती, सोलकढी
किती वेळ लागतोय तो तो किती वेळ येतो तयार होतो?
सोलकढी आहे,
असं ह्या दिवस बरं ना कोकम कढी कोकम सरबत.
सोलकढी आहे तेव्हा. हम्म अ पाणी नाही ते सोलकढी आहे, कोकम कढी.
बघून घेता.
हे मग टेस्ट करून सांग ना आता कशी झाली आहे. हो.
काय वया मीठ काय नको ना? आंबट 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 नको ना?
नको.
काय नको, बरोबर झालेली असं तरी.
झालं लागलं दात जरा झाड झाले की
हे भाऊ, इकडे डाळ झाली आहे, इकडे भाजी झाली आहे बटाट्याची आणि भोपळ्याची, इकडे भात झालाय आणि सवजी झाली. आता काका पूजा करणार. थोड्याच वेळात पूजाला सुरुवात होणार. हा बॉम्ब फोडला दोघा. चला आता पूजेक सुरुवात होणार.
यो माका आयुष पानार बसलो असं वाटतंय. नाही नाही काय
जय जय बाप्पा करणार.
आता नको बटे. हा दोन बस झाले.
दोनच बस भारी.
पूजेक सुरुवात झालेली असा.
ह्याच्यात परत पाणी घालतो.
सोडा सामानात सोडा.
हो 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 दादा
प्रक्षाल्य.
हा?
हातात घ्या.
ए,
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. आधी सोडा, डोळ्यांना लावून घ्या. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः,
हे बघ जय जय करताय.
श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारदेवाय नमः, अच्युताय
थांब बाबू, जाऊ नको पडशील.
उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. तांदूळ घ्या. श्रीमद्महागणाधिपतये नमः, सरस्वते नमः, वेदाय नमः, वेदपुरुषाय नमः, इष्टदेवता देवताभ्यो नमो नमः, वाडोळेश्वर प्रमुख पंचायतन देवताभ्यो नमो नमः. तिथिर्विष्णु तथा नक्षत्र विष्णुरेव च योगशकरणं चैव सर्व विष्णु अस्माकं सर्वेषां समस्त इह स्थित ग्रामस्थ भक्तजनाना सकल मनोरथ कामना सिद्ध्यर्थे कायिक वाचिक मानसिक आरोग्य प्राप्त्यर्थे सकल अरिष्ट निरसनार्थे प्रतिवार्षिक दादाबादी आला या प्रतिवार्षिक विहित श्री वाडोळेश्वर प्रमुख पंचायत भोजन.
बघ नैवेद्य दाखवतात बाप्पाला. इकडे ये.
ही लावून देत ना.
बारकी जाऊ दे.
अरे ते बाबाला पकडतात, बाबा पडला तर म्हणून अशी काय माईन कशाला. Thank you बोल त्यांना, thank you बोल.
सगळे आता पान नको.
दोघांचं बायका का हो, काका?
पर्यंत आणून नाही दिला. तो बोलता आमचा ह्या कोळंबापर्यंत जाऊ.
असं कसा?
मला आधी सांगितलं.
कोण नाही तुमच्या कोळंबापर्यंत लागताना.
मग ह्याच्याकडे नेऊन ठेवलं त्यांच्या.
सगळे
तो तोंडवळीतला कोणता हा ना तो त्याचं दुकानात करायचा.
होय.
तो तोंडवळ्यातला हा ना तो.
हमका स्टॉप जादा.
बांग काय बांगी काय तो आहे कोळंबा थंय ह्याच्या थंय रे.
वांगणकर मुंज असा मुंज तर ह्या झालो ना आणि तो
हे का? मुंज हा हा. हा, त्या दुकानात किराणा दुकानात होता.
कोणच्या कोणच्या
हा.
दुसरा
स्वामी समर्थ काय तर.
ग्रामदैवतेची.
हा. कुरिअर त्याच्याकडे जेवण होतं. पिनकोड तुम्ही टाकला त्याच्यात दिला माझा कसा.
हो.
आता जाऊची हो? ही ही गायची हा ही बायची.
गायची
आता भटजी बसले काय झाला?
हम्म तुमची.
एका घेऊन येऊ कडे.
ठेवून देते बाहेर सांगते. घातलं ना.
चला चला गाई वाडी. आता काका बसले का मग बाकीची पण मंडळी बसतली थोड्याच वेळात.
मार्जा पुढे हडी पातळा बाराका नागेश्वर कालिका मार्गेश्वर पाहुणा ही प्रमुख पंचायतन देवता असलेली सगळी त्यांची <clears throat> देवता आणि वाळ त्यात ग्राम मर्या तुका आपला आंब्याची पानं ठेवून भरलेला फळ ठेव, वाडोळेश्वराक तुका आपला भरलेला फळ ठेव. हे पाणखोल जिल्ह्याचे सगळी कुटुंब मंडळी समस्त भक्तगण जण आनंदान आपला जा काय वर्षाचा वार्षिक ब्राह्मण भोजन सगळ्या वाडीतर्फे केलेला, मग गणेश पूजन केलेला, तुमका आपलं महानैवेद्य अर्पण केलेला तो पावन करून घ्या. ही आपली वाडी एका विचारान एका दिलान अखंड इथपासून परदेशी लेकरा जो काय काम धंदो उद्योग नोकरी व्यवसाय करतो त्यांना यश दे. <clears throat> हडी पाच थळाची मर्याद आणि तुझी आपली एक जोड करून ती पुरवणी त्यांच्या सगळ्या कुटुंबाच्या मुला माणसांच्या पाठी उभी कर. काय लेकरांच्या मागे ग्रहमान साडेसाती अरिष्ट विघ्न फटानाटा काय असतात तर दूर हटव. सगळ्या आपल्या मुंबई मंडळ ग्राम मंडळाचा एक विचार एक मत घडव. आतापर्यंत जशी हातापायात बरकत देऊन त्यांची आपली देवाधर्माची कामं त्यांच्या हस्ते करून घेतो तशीच त्यांना चांगली शक्ती बुद्धी दी आणि आनंदात तुझा वर्षाची वार्षिक चांगले तऱ्हेन पार पाडून घेऊन तुझो आपला अखंड आशीर्वाद या वाडीकडे कुटुंबाकडे अखंड ठेव. सगळ्यांची अटलेली मडलेली कामा योग्य तऱ्हेन मार्गी लाव. सगळ्यांचा कल्याण कर, रक्षण कर. चूक माफ झाली असली तर क्षमा कर आणि वर्षाचा वार्षिक संपादन केलेला आता पावन करून घे.
येऊन या.
नारळ फोडतो पाणी घालतो.
आता हे वाट.
वाट आता पेढे वाट ते काढून ठेव देवा ठेवलं.
हो ठेवलं.
एक बाहेरच्या बाजूला ठेव. हा, ते ठेव बाहेर. धर बाबा आणून.
हा पाना ठेव.
आता इकडे भोजनाचा कार्यक्रम होता ना, आता सगळी जण जेवक बसतात.
हो, मेला का चांगला असत नाही मेल्या. गप्पच. मेला मी कसलो इले तो माका माहिती आहे. बरोबर साडेआठ अकरा झालं.
जेवण वाढक सुरुवात झाला. जेवण आता सगळी जण जेवतली.
काय लावतो होता रे पण काला
हे आधी मागे गेले ते मारुती मंदिर ते बघल्यानंतर
खूपच त्यांका पाणी भिजून काढले.
हा, त्या दिवशी मागे गेल्या वर्षी ते मारुती मंदिर. होय होय.
काय
बरोबर.
बर होय घालू.
ककडे घालू.
इतकी आवडता.
हो ना रे.
नाही, ह्या सोलकडे जा, ह्या घे बाबा आती. वाढून दे म्हणून सांगितलं तर वाढून दे, माझं काय.
हो, काय करता?
दे
वाढूया का पुढच्या वर्षाचो? वाढून घ्या या वर्षाचो.
हा, वाड्या पुढे वाड्या पुढे. हा.
नाही गेला.
गट्टे गट्ट्यावर सगळं इथे.
तुमच्या सोलकडे आणलं, सोलकडे का नाही?
त्यांनी आणलं ते बघ आणता लोका.
चौकस वाट रे.
खाली पडत तर बघा.
हे ह्या पानावर थोडी वाट भाजी आवल्या. ए हातीत घे ना, हातीत घे ना, हातीत खायचा पटकन. हो.
भाजी आपण
सांग तर ठेव आतमध्ये, त्याला कोण बसणार नाही मग बघूया.
थोडी ह्या पण नको ना.
नाही.
सीधा हो.
नीट होय कोण?
ए, आवले डाळ वाढ बाबा, आवले डाळ वाढ.
शूटिंग कर ग.
हम्म.
तो बोलताना तो बोलताना.
आपल्याची मोठी कर आधी काहीतरी. कशी बोलतो आवल्या आवल्या होय हो.
रात्री जायकाला होत होतं गो, जायकाला गेलो असतो. हा माका आता इलो माणूस तुझो दिलगो सांगता.
हा
मग हसता काय?
बोल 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 बोल. मी थंयच होतो. कोण सांगता यो? हा हो तो माका गावलो थंय.
ही पहिली पंगत बसली आहे जेवणाची, याच्यानंतर मग महिला बसते.
तू कोण होतो ऐकायला? चल ऐकायला खरी.
कोण काय दिले सोलकडे जरा.
व्हिडिओ टाक मग. ते मेमेना मावशाक नाही टाक.
दुर्वा चालला स्टेजवर धायकालो करू. जा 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 नाच जा जा. ते बघ मामा करतायत सगळे, ते बघ मस्त आहे एकदम सुंदर.
खाते बरंच काय खाते, गाजर खाते, काकडी खाणार, डिंकाचा लाडू अक्का दिला ना कडूवाला.
आता मी चालले, चला बाय बाय. आता मी घरी चालले. आता हॅलो कार्यक्रमात पतिलेला हा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.